नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की एजे घरी फोन करून विचारतो की लीला आली आहे का? त्यावेळेस आई म्हणते की लीला अजून नाही आली आहे. तो म्हणतो अजून नाही आहे आली. त्यानंतर मग ती म्हणते की अरे बाळा, तू एक काम का नाही करत आहेस? तू हॉटेलमध्ये जा आणि तिला घेऊन ये. तर लीला तिच्यासमोरच बसलेली असते. लीलाला प्रश्न पडतो की आता एजे जर गेला तर आता कसं होणार? तर त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की एजे हॉटेलमध्ये आलेला असतो आणि तिथे विचारत असतात, तिथे बोलत असतात. तेवढ्यातच लीला पाठीमागून रिक्षातून येते आणि लपत लपत जाऊन त्या पुढे दरवाजाकडे जाते. तेवढ्यातच एजे तिला फोन करतात आणि फोनची रिंगटॉंग लगेचच वाजते. ते इकडे तिकडे पाहतात, लीला दिसते आणि त्यानंतर मग लीला जवळ येते. एजे तिला विचारतात की कशी झाली भेट तुमची? लीला लगेचच एक्सायटेड होऊन म्हणते की खूप कमाल वेळ गेला आमचा, खूप उशीर झाला का मला? आम्ही जेव्हा पण भेटतो ना त्यावेळे ते तिथून पुढे एजे काहीच ऐकत नाही, म्हणतात बस आणि तिकडून निघून जातात. तर लीला तिथे थांबलेली असते आणि ती मनातल्या मनात म्हणत असते की जेलेसी बाकी काय, एजे ये तो शुरुआत है, आगे के देखो होता है क्या, असं म्हणत असते. असं आपल्याला पाहायला भेटत आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.